नमस्कार, मी युक्ता शिखरे, Ira Shikhare ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आहे दिवस पहिला आणि आता घट बसवायचीच तयारी चालू आहे. हा व्लॉग पहिल्या दिवशीचा असणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. घट बसवायचीच तयारी चालू आहे, जरा डेकोरेशन करतोय. लाइटिंग करून झाली आहे. देव धुवून ठेवले आहेत आणि आता त्यांना गादीवर बसवणार. देव धुतले आहेत, आता मांडायचे त्यांना. एकीकडे घटाची तयारी चालू आहे. धान्य वगैरे टाकले याच्यात मातीत. आमच्याकडे विडाच्या पानांवरती देव बसवतात. 9 दिवस त्यांना हलवत नाही.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
ऑलमोस्ट सगळे देव मांडून झाले आहेत आणि आता घट बसवायची तयारी करणार. मम्मी देवीचा मळवट भरतायत आणि त्यात इराची मध्ये मध्ये गडबड, तिला टिक्की लावायची आहे. किती छान वाटतंय, मस्त असं सजवलंय मम्मींनी. सगळे देव छान असे मांडून झालेत आणि आता खालतीच देवाऱ्याच्या खालतीच आता घट मांडणार. मातीत सगळं धान्य वगैरे टाकून झालंय, ह्याची पण तयारी झाली आहे, फक्त आता जागेवर ठेवणार. आमच्याकडे कलशावरती नारळ नसतो, वाटी ठेवतात, वाटीत पण धान्य असतं. आमची आजी म्हणायची की आपण शिखरे आहेत तर आपण असं शिखर नाही ठेवायचा, तर म्हणून वाटीत धान्यच ठेवणार. हे नवरात्रीचे व्लॉग्स आहेत. डेली व्लॉग जर मला नाही पोस्ट करता आला तर मी 2-3 दिवसाचा एका व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवायची कोशिश करेन पार्ट वाईज. घट पण बसवून झालं आहे आणि आता आजूबाजूला थोडं सजवून घेणार. देव सगळे मांडून झालेत, किती छान दिसतात. घट बसवून झालंय, खूप सुंदर असं डेकोरेशन पण केलंय सिम्पल. आणि पहिली माळ असते पानांची, तर आज पहिली माळ पानांची लावली.
थांब, असं कर.
शेंगदाणे भाजून घेते, शेंगदाण्याचं कूट आहे आणि त्याच्यात मिरची आहे. आता बटाट्याची भाजी करणार आहे उपवासाची. ते बटाटे उकळून घेतले आहेत, उपवास आहे ना, तर उपवासाची बटाट्याची भाजी.
मीठ टाकलं आणि दही दही पण तयार केलं आहे उपवासासाठी.
घरीच.
देव बाप्पा.
आज गुरुवार आहे, तर मम्मी आज गुरुचरित्र पण वाचतायत आणि त्याच्यानंतर देवीचं पुस्तक पण वाचणार त्या. उमऱ्याची पूजा करायची आहे. आज गुरुवार आहे आणि मी दर गुरुवारी उमऱ्याची पूजा करते, तर त्याचीच तयारी करते. छान अशी उमऱ्याची पूजा पण झाली आहे आता आणि वरती जाऊन दिवाबत्ती करणार. देवपूजा पण करून झाली आहे. देवाला नैवेद्य दाखवलं. माझे 9 दिवस उपवास असतात, पण मी कडक नाही पाळत. मी एक टाईम रात्रीची जेवते. देवीची आरती करून झाली आहे आणि असा होता आमचा आजचा पहिला दिवस. आणि तुम्ही माझ्या नेक्स्ट व्लॉगची पण वाट बघा. आणि हा व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.
कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ विन शंभो मज कोण तारी. मोरया मोरया मी बाळकाने.